कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये सावळा गोंधळ सुरू असून निबंधक दिलीप कुमार काळे यांच्याबद्दल तालुक्यातील नागरिकांच्या तक्रारी आहेत, तर त्यांची खातेनिहाय चौकशी करावी याबाबतचे निवेदन शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय चौगुले यांनी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले. दुय्यम निबंधक कार्यालयातील सावळा गोंधळाबद्दल काही दिवसांपूर्वी शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते, पण त्यावेळी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले होते. मात्र काळे यांच्या दिवसेंदिवस अनेक तक्रारी वाढू लागल्या आहेत, त्यामुळे त्यांची सखोल चौकशी करा अशी मागणी चौगुले यांनी केली आहे.
हातकणंगले दुय्यम निबंधक श्रेणी 1 दिलीप कुमार काळे यांच्या संदर्भात एक निवेदन द्यायला जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर इथं आम्ही आलो होतो. त्या कार्यालयात चाललेला भ्रष्टाचार किंबहुना गोंधळ किंबहुना त्या कार्यालयासंदर्भातल्या असणाऱ्या तक्रारी या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक आम्ही व्यापक स्वरूपाचं जनआंदोलन परवा हातकणंगले तहसील कार्यालयाच्या समोर केलं होतं. त्यावेळा त्यांनी एक आश्वासन दिलं कारवाईचे की एक बोगस दस्त आम्ही या संदर्भात एक निदर्शनाला आणला होता. त्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून कारवाई करण्याचं त्यांनी एक शब्द दिला आणि आम्ही ते आंदोलन मागे घेतलं. परंतु त्या दिवशीच्या आंदोलनामध्ये सामान्य नागरिकांच्या अत्यंत गंभीर स्वरूपाच्या अनेक तक्रारी आमच्याकडे त्या दिवशी प्राप्त झाल्या. आज आमची जिल्हाधिकारी महोदयांकडे एक मागणी या संदर्भात अशी होती की त्यांच्या संपूर्ण कार्यकाळाची चौकशी, की ते हजर असताना आणि ते गैरहजर असतानाच्या सगळ्या कार्यकाळाची चौकशी अगदी सखोल स्वरूपात केली जावी आणि याच्यामध्ये जर कोणी दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि ही चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांची बदली 100% करू नये किंवा त्यांचं प्रमोशन करू नये आणि त्यांचं त्या कालावधीकरिताचं निलंबन करावं आणि ती चौकशी निष्पक्षपणे करावी, यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन दिलं.